राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ही वरती छत्री धरली याचं एक कारण आहे, आपल्या इकडं अख्ख्या रातभर आणि अख्ख्या दिवसभर पाऊस चालू आहे. म्हणजे आपला मावळातनं वाडा आला तसा वावरानेच बसला होता आणि आता आपला वाडा मराडीव जाण्याची खूप शक्यता आहे. एवढ्या 2 दिवसात आपली सगळी धनगर मला तर वाटते मराडीव जातील. म्हणजे आपल्या मराठीवरचं संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण आता आपली पावसाची मेंढरं कशी काय चारायच्या ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवतो. चला तर मग. मोती बघा, इथं मी बसलोय आणि माझ्याच पुढं जरा वायच त्याला थापा गावलाय चांगला छत्रीचा ह्या मोतीला सुद्धा. त्यामुळं मोती इथं बसलाय, चांगला काकडलाय पावसाने. पाऊसच तसा येतोय मित्रांनो, पाऊस गारटायचा पाऊस येतोय असा, एकदा बादा बादा याय नाही उघडून सुद्धा जाय नाही, नुसते झिमझिम लागले. आणि इथं आपला पप्पू आणि खालनी दऱ्याच्या बरगाडाने वायच मेंढरं चरते, ते शेरडं ही तंटण्या खात्यात आणि मेंढरं आपली खालून चरत्यात. तर आपला पप्पू बघा किती ज्ञानिक आहे. मी इकडं बाजूला बसलोय, मला काय मेंढरं दिसत नाही इथनं, मोबाईलमधनं बघा इथनं शूटिंग काढतोय तर तुम्हाला सुद्धा काय दिसत नाही. तर आपला पप्पू तिथं बसलाय, तिथनं अख्ख्या मेंढराव त्याची नजर आहे. म्हणजे लांडग्याची भीती असती, पण हा कुत्रा इतका नाही की मित्रांनो, मी इकडे आपण जरी बाजूला असलो तरी हा आपला पप्पू मेंढरं कधीच सोडत नाही बरं का. बघा आपला पप्पू इथं बसलाय आणि खाली मेंढरं चरते आहे, म्हणजे मेंढरं चरत चरत हो का इकडं आले आपल्या इकडं दऱ्याचं वातावरण. पाऊस भरपूर मित्रांनो, अख्ख्या रातभर त्याने ताप दिलाय, अख्खी मेंढरं गारठली आणि आता दिवसभर सुद्धा खाऊन द्याय नाही. एकतर पाऊस असा दाईवरला की गावात जरा वाईट भिजलं की मेंढरं काय गावात बिवात खात नाही मित्रांनो. हा बघा अशी दऱ्यात जात्यात खाली, म्हणजे वाय तंटण्या तुंटण्या मित्रांनो, इकडं वर माथ्यावर काय तंटण्या एवढ्या नसतात, अशा दऱ्यात ह्याच्यात तंटण्या असतात. आणि लय सगळ्यांचीच बकरी अशी दऱ्यात उतरतात असं काय नाही, तर बऱ्याच जणांची बकरी अशी दऱ्यात जात नाही, पण आपल्यात शेरडा असल्यामुळं बकऱ्यांना सुद्धा सवय खाली दऱ्यात जायची. आणि खाली दऱ्यातनं तंटण येत नाही ना, खूप मोठं मोठं गावात फुटलेलं असतं मित्रांनो, त्यामुळं शेरडं खाली गेली की मेंढरं बी खाली जातात. आणि बारकं गावात काय खात नाही वर माथ्यावर, दऱ्यातलं मोठं गावात गप्पा गप्पा तोंडाला येतं, त्यामुळं आपली मेंढरं खाली जाऊन मेंढरं सुद्धा खाली जाऊन मोठं गावात खात्यात बघा. हे दोन चारच मेंढरं वर चरत्यात आहे, बाकी सगळी खाली गेल्यात आहे. हे आपली पण मेंढरांना मित्रांनो असं व्हायचं, असं उमाटाचं रान लागतं म्हणजे सफाई. आणि शेरडांना आपल्याला शेरडांना नुसता झाडपाला, गावात खायला नको म्हणतात शेरडा, नुसतं तोंडाला येणारा शेलका घास पाहिजे. आणि तंटणे ह्या उचा असल्यामुळं शेरडांचं काय तवा, तोंडाला गप्पा गप्पा तंटण्या, तंटण्याची फुलं बिलं खात्यात शेरडं खाली जाऊन. हा इथं खाली दऱ्यात चांगलं गावात फुटलंय मोठं मोठं मेंढरं बराबर. इथं बघा, इथं दोन चार आहेत, तिथं दोन चार आहेत, तिथं वरती दोन चार आहेत. डोंगरात आले की काय टेन्शन नाही बाबा, एकदम टेन्शन फ्री माणूस असतो. नुसती मेंढरं सोडून द्यायची आणि फक्त लक्ष ठेवायचं काय यासाठी, तर आपला लांडगा लांडगा कुठल्या तंटणीतनं निघल आणि कुठं मेंढरू धरल काय कळत नाही बाबा लांडग्याचं.
छत्री रातभर मेंढरं आमचं एक ठीक आहे हो, आमचं म्हणजे आम्ही काय करू शकतो, अशी छत्री बित्री आणू शकतो, पण मेंढरं भरपूर गाराटत्यात मित्रांनो. या गारट्याने भरपूर आजारी पडत्यात, कुचमत्यात, लंगडी तर लांगड्यांचं तर काय बोलायलाच नको. आधीच त्यांच्या नाक्या हे झाल्या, काठीने ह्याने लंगत होती आणि अशी पावसाने चिखलाने अजून त्यांना दुखापत होती मित्रांनो. त्यामुळं मेंढरं मेंढरं लंगडी, पाऊस काळ आम्हाला नाही परवडत. उन्हाळा एक वेळ ऊन भरपूर लागतं, असं हाल होत्यात उन्हाने भरपूर, डोकी बिकी तापत्यात भरपूर. असं म्हणजे उन्हाचं लोकांना वाटतं उन्हाळा नको, पण आमच्या सर्व धनगरांना कोणाला विचारायचं तुम्हाला सगळ्यात भारी ऋतू कोणता वाटतो, तर सगळी सांगत्याल उन्हाळा. कारण का तर उन्हाळ्यात झाडाचं वाईट 2 तास बसाय गावतं, मेंढराला पोटभर चारासुद्धा गावतो, म्हणजे लोकांचं कांदा कुंद जात्यात, पाहती भीती एकदम मस्त असतं मित्रांनो. पण पाऊस कड्याला असे बकऱ्यांचं भरपूर हाल होत्यात, म्हणजे आमच्याच नाही सगळ्यांच्या बकऱ्यांचा हाल होत्यात. दिवाळीला जागा सोडला की मग तुम्हाला दाखवील बकरी किती लंगडी झाल्यात, काय झाले, मारत्यात सुद्धा भरपूर. मित्रांनो लांडगा ना लांडगा असं सहजासहजी अशा माणसाला भेट नाही, म्हणजे आपण एकटा असलो ना भेट नाही. पण आमच्या मेंढरावाल्यांचं एक काय गुण वैशिष्ट्य असेल, बारकं पोरगं जरी असलं ना आणि ते जर लांडग्याला खालून दिसलं ना, त्या पोराने इकडून आरडाओरडा चालू केला, म्हणजे असं आरोळी बिरोळी मारायला सुरुवात केली ना, तर लांडगा एक पाऊल सुद्धा पुढे येत नाही. तिथनं दिसलं माणूस दिसला की माघारी जातो. एखादा जर झोपलेला असला तर त्याचा बकरा हमखास लांडगा नेतो मित्रांनो. कारण का तर त्याचं बी चुकी असते, कारण का तर डोंगर गावला म्हणजे मोकळीक नसलं पाहिजे, काहीतरी माणसाला भीती असली पाहिजे. भीती असल्याशिवाय सुद्धा माणूस असा म्हणजे हे होत नाही, सुधरत नाही. तर लांडगाची भीती असल्यामुळं सगळे आपल्या बकऱ्यांच्या काळजीपोटी सगळे बकऱ्यांपाशी उभी असतात, सारखी बघतात काय लांडगा इकडून येतोय का तिकडून येतोय. बघा अशी दऱ्यातनं वाईस कड्या कपाऱ्यानी चरती ते मेंढरं. इकडं पप्पूचं लक्ष बघा, एकदम मेंढरावर लक्ष ठेवणार आणि त्याला बी एखादी अर्धी शिकार मिळते का बघतो, ससं बिसं कुठं दिसतंय का असं त्याचं नजर असती. खाली वाईट जरी बकरी पळाली खालून अशी बुजली तर त्याला सशाने सुद्धा बकरी भुजत्यात मित्रांनो. म्हणजे गापक्यास असं उठून पळायला लागल्यावर मग आपला पप्पू तिथं चिंगाटच वरनं पळत सुटतो. हा बघा इकडं वर सगळी दगडी आहे, म्हणजे रेल्वेचं काम चाललंय, सगळी दगडी आहे. आणि ह्या दगडातनं पाणी मुरून हो का इथनं खाली येते, इथं पाणी चाललंय असं मुरून येते दगडाखालनं. त्यामुळं मुरून आलेलं पाणी प्यायला काय अडचण नाही मित्रांनो. बोरचं पाणी जमिनीतनं वर येतंय ते आपण पितोय, म्हणलं हे मुरून आलेलं पाणी प्यायला काय अडचण आहे आपल्याला. बघा आपली मेंढरं इथं आहेत आणि आपण पाणी प्यायला आलो इथं, म्हणजे एवढं अंतर थोडीशी मागच होती मित्रांनो, पण आपण इकडं मेंढरांचे तोंड फिरवून दिली, त्यामुळे मेंढरं अशी मोरं एकदा इकडे फिरवली की अशी इकडे येतात, इकडून पुन्हा माघारी फिरवली की माघारी जाणार. तर आता आल्या तर हितवर म्हणलं वायच्या हितवर येऊन द्यावं आणि मग माघारी फिरवावं. मित्रांनो असली 10-15 झाडं हो का इकडं आपल्या कड्याच्या हितच, ह्या दऱ्याच्याच कड्याला आहेत. तर खूप वर्षापूर्वीची झाडं आहेत मित्रांनो, भरपूर जुनी आहेत अशी, म्हणजे कड्यात उगवल्या ते. तर या झाडांचं आपल्याला काही नाव माहीत नाही, तुम्ही बघा नीट बघून घ्या. आणि तुम्हाला जर नाव माहिती असेल या झाडांचं तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा.
बघा डोंगरातल्या काट्या, ह्या असल्या काट्यांचा खाली आलेलं फांट्या फुंट्या. ही बोराटी इथं काटी, ही शेरडा खात्यातले आवडीने काटीचा पाला, बोराटीचा पाला. तर मित्रांनो, ह्या आपल्या डोंगरातल्या प्युअर गावरान बोरी. गावरान बोरी म्हणजे त्याची बोरं मित्रांनो खायला इतकी भारी लागतात ना बोराच्या सीजनला. आपल्या डोंगरामध्ये सुद्धा खायला प्यायला आपल्याला चांगलं गावतं, म्हणजे असं दुसरं काय नाही गावत, पण बोरी, ह्या ज्या बोरी आहेत ना त्या बोरी आणि तसलं एक लाल फळ असतं मित्रांनो, तुम्हाला मी दाखवील. त्याचं नाव मला आता आठवत नाही, पण ते दिसल्यावर तुम्हाला नक्की दाखवील. त्या लाल फळाचं आतमध्ये इतकं भारी गाभा लागतो, बाहेर भरपूर त्याला कुसाबिसा असतात तसल्या. त्या एकदा जर हाताला लागल्या ना, ह्या हाताने काढल्या तर ह्याच हातात शिरत्यात, त्या हाताने काढल्या तर त्याच हातात, भरपूर त्रास होतो. त्यामुळं त्याला नीटनेटकं खायचं असतं आणि लोकंसुद्धा लय आवडीने खात्यात. मला काही नाव माहीत नाही, पण मला दिसल्यावर मी तुम्हाला हमखास दाखवतो. आणि शेरडे बघा कशी बोरीचा पाला खाते, म्हणजे हो का वर अख्खं पाय टाकल्या ते आणि पाला खाते या बोरीचा. हे मुंज शिरडू याला म्हणतात मुंज. असं जुनी नावं आमची पद्धतीची जुनी नावं, आता काही नाही, आता सगळं कलरनुसार बोलतात, पण जुनी नावं मुंज शिरडू, गुन्हा शिरडू, बांड शिरडू अशी नावं असायची मित्रांनो. आणि इकडं मेंढरांना सुद्धा नावं असायची, चिवळं, कसपरं, बुट्ट अजूनसुद्धा म्हणतात, पण आता शिकलेली पिढी तसं नाही. लाल कलर, केशरी कलर, काळा कलर असं असतंय. कशी मेंढरं मोरं आल्या ते आणि बाकीची मागं राहिल्या ते कशी वराडते ते बघा. मेंढरांना मेंढरं दिसली नाही की मेंढरं असे वराडतात मित्रांनो. बघा कशी वराडते ते. ही मोहरं जास्त आली आणि थोडीशी राहिली अहो. जिथं जास्त असतील ती नाही ओरडत, पण जिथं कमी असतील ते हमखास वराडतात. पावसामुळं आपली पॅन्ट वर दोंबाडली या न डोंगरात हो का असं असती मज्जा. असं मस्तपैकी वर टेकडावर बसायचं, मेंढरं अशी खाली सोडून द्यायची आणि निवांत बघत राहायचं. आपोआप चरत्यात त्यांची ती फुकत्यात आपोआप, आपण फक्त असं बसायचं. चला अखेर आपल्या पावसाने वाईट जरा उघडायचा वाईट घेतला ठेका, म्हणजे उघडलाय. आता बाद झालं वरनं आपलं. चला जाऊया खाली दऱ्यात, बघूया दऱ्यातलं वातावरण. दऱ्यांच्या बरगाडाने मित्रांनो एक फायदा होतो आपला, म्हणजे अशी झाडं झुडपं अशी बरगाडानेच लय असतात, वर माथ्यावर काही झाडं झुडपं नसतात असं, म्हणजे नुसतं गवतासाठी माळरान. पण इकडं अशी झाडं झुडपं असतात, त्यामुळं शेरडंसुद्धा झाडाचा पाला खात्यात आणि आपली मेंढरंसुद्धा अशी चरत्यात. आणि अशी पावसाने भिजल्यानंतर अशी शक्यतो मेंढरं लय खात नाही खाली, पण अशी मेंढरंसुद्धा झाडाचा वरचा वरचा पाला खात्यात. त्यामुळं शेरडं तर नाहीच खात. तुम्हाला असं एकसुद्धा शेरडो दिसणार नाही मित्रांनो खाली गावात खाते सगळी शेरडं. हो का तिकडं खाली बिली शेरडो असं गावात खातच नाही इकडं. आमच्या शेरडांना झाडाची चांगली आशा लागली, त्यामुळं आपली नुसती मेंढरं चारून जमत नाही. थोड्या वेळ शेरडांना, थोड्या वेळ मेंढरांना असं चारावं लागतं नियोजनानुसार.
मित्रांनो, तुम्हाला मागाशी मी म्हणलं ज्या झाडाचं आपल्याला फळ खायला गावतं ते झाड म्हणजे हो का हेच. त्याच्यावरती असलं लाल लाल हिरवं बोंड येतं पहिलं, त्यानंतर ते लाल होतं आणि लाल झाल्यानंतर खायला एकदम भारी लागतं, पण त्याला कोसा भरपूर असतात. तर या झाडाचं आपल्याला नाव माहीत नाही आहे, म्हणजे नाव माहीत होतं, आता काय आठवत नाही. तुम्हाला जर नाव माहीत असलं तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. हो का आपल्या डोंगरातल्या नळ्या लोकांना कोकणात मित्रांनो, कोकणात असं निसर्गरम्य वातावरण बघायला जावं वाटतं, पण आपल्याला काय कोकणाची गरज नाही. आपलं कोकण म्हणजे आपलं दर बघा एकदम खतरनाक, पाण्याचा आवाज, पक्ष्यांची किलबिल सगळं आपल्या दऱ्यात ऐकायला मिळतं. मोठं मोठं गावात, वरती गावात कसं होतं आणि इकडं गावात कसं आहे. इतक्या वाढोळ आपण असं डोंगराच्या वरच्या साईडला होतो, पण आता आपण पार खाली आलो, म्हणजे पार खाली दऱ्याच्या तळात. तर आपण खाली आल्यामुळं आपले मेंढरंसुद्धा सगळे खाली आले तर या साईडला. हो का, मोठं मोठं गावात येते कशी काय खाते ते. पहिले आपल्याकडं राणी गाय होती मित्रांनो. राण्या गायची मुलाखत मी एक 3-4 महिन्यापूर्वी टाकलेली आहे. कोणी पाहिली नसेल तर बघायची असेल तर जाऊन बघा आपल्या राणी गायची मुलाखत. तर ती काय जावं होती ना तेव्हा आपली मेंढरं वर डोंगरात कुठं बी असू द्या, सकाळची गाय इकडे यायची दर्यात आणि असं गायला मोठं मोठं गाय गुरांना मोठं गवत लागतं. तर हे जे मोठं गवत आहे ना, तर अख्खं सगळा साफ करायची आपली गाय ह्या गवताचा, आणि मग बराबर फुगली की बराबर मित्रांनो संध्याकाळच्या टायमाला बराबर वर यायची. आणि अशी ह्याच्या त्याच्या कोणाच्या मेंढरात राहत नव्हती, बराबर मेंढरं ओळखून यायची आणि आमच्याच मेंढरात यायची. अशी आपल्या काही एक होती राणी गाय. मित्रांनो, मध्ये नळी आहे, नळीच्या पडेल्या बरगाडाने आपली मेंढरं आणि आडेल्या बरगाडाला मी बसलोय. इकडं मी का बसलोय, कारण का तर मी जर पलीकडे मेंढरापाशी गेलं की मेंढराला वाटणार चला आता आपला मालक हिथं आलाय, आता आपण हिथून दुसरीकडं चला पटक्यास. त्यामुळं मेंढरं मी जर तिथं गेलो तर दडदडा यो माथा सोडून वर जातील, त्यामुळं मी इकडंच बसतो. माझ्या आसऱ्याने मेंढरं बराबर अशी आपली ही बगल धरून चारणार बघा.
असल्या झुडपा खालनं ह्याच्या खालनं आपली मेंढरं ही बरोबर जातात, पण आपल्याला असं वाकून वाट काढीत जावं लागतं मित्रांनो. भरपूर काट काट लय बेकार टोचतात. तुम्ही ह्या झाडाचं काटं बघा केवढलंय. एक काटा जर आपले धनगर कातड्याच्या चपला वापरतात, म्हणजे एक एक किलो दोन दोन किलो वजनाच्या, त्या ह्याच कारणामुळं. हे काटं बघा तुम्ही, एक पायात काटा जर पायात शिरला ना तर जाग्यावर पायातनं वरच निघू शकतो. इतकं बेकार जबरदस्त काटे आहेत. इकडल्या काट्या साध्या सुध्या नाही. हे असलं काटा असल्यामुळं आपली धनगर बांधव कातड्याच्या वाहना वापरतात मित्रांनो कायम. कस काय पाण्याचा आवाज येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो एक मला चांगलं आठवतंय, ह्या झाडाचा उपयोग काय यासाठी केला जायचा, तर हे बघा तुम्हाला दाखवतो. तर ह्या झाडातनं येणारा हा रस आहे पांढरा, तर ह्याचं जे आहे ना हा रस, तर आपला गुडघ्यावरती लावायचा. म्हणजे आपली मेंढपाळ बांधव काय करायची, पाय गुडघा बिडगा दुखत असला की हे न्यायची आणि ह्याचा जो आता पांढरा रस आहे तर आपला पायाला लावला, खूप असा चिकट असा रस असतो, तर हा पायाला लावला ना पाय एकदम दुखायचा बिकायचा राहायचा. तर हा उपयोग या झाडाचा नक्कीच व्हायचा. त्यामुळं हे झाड दिसल्यामुळं आठवलं आपल्याला की हा उपयोग व्हायचा. तर याचं नाव काय असेल तुम्हाला माहीत असलं तर कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. आपल्या डोंगरातली अजून एक जुनी आठवण, तर मित्रांनो आम्ही काय करायचो, असं खाली बघा खूप असा खाली वरंगळतंय, तर वरनं एखादा चांगला मोठा दगड बघायचो आणि वरनं ता दगड हो का हे असला एखादा दगड बघायचो आणि वरनं दगड खाली असा सोडून द्यायचो. तर त्या दगड इतका जोरात खाली जायचा आणि लहानपणी इतकं भारी वाटायचं ते. आम्ही नुसतं वरनं दगडी सोडत जायचो, त्या दगड दुसऱ्या दगडावर आदळत दुसऱ्या दगडी खाली, म्हणजे असं खूप भारी वाटायचं लहानपणी. एक जुनी आठवण आपली. मित्रांनो आपण आपली मेंढरं 3:30च्या आसपास ना आपली मेंढरं दऱ्यात आणली होती. म्हणजे म्हणलं आता मेंढरांनी वरून हो का मेंढरं कसली निवांत चरते ते, दऱ्यात एवढी काय चरत नव्हती. आपली मेंढरं आता बघा वर माळाला आल्यावर कसली गप्पा गप्पा थांबले ते, आणि शेरडं बघा कसे नुसते तडा तडा चालते ते. तर शेरडं खाली झाडपाला खात्यात, तर म्हणलं आता वाय शेरडांना चारावता, शेरडांनी सुद्धा खाल्लं, मेंढरांनी सुद्धा थोडं थोडं आपलं असं दऱ्यातनं गावात हे खाल्ले. पण आता वर वायच काढली माळाला, म्हणजे आता आपण हळूहळू वाड्याकडे निघणार आहे. पण असं हो का अख्खं माळरान असं मस्तपैकी. तर इकडून आपली मेंढरं आता न्यायच्यात आहे, मेंढरं इकडून वरून चांगली चारीत चारीत जायचे आपल्या वाड्याला. मित्रांनो बघा हे शेरड कशी कपाऱ्यात जाऊन खाते ते. हे कडा बघा आणि आपली शेरड बघा, खाली बघा किती खोली. आणि पार राव जीव धोक्यात घालून शेरड खाते. तर का हे गाद शेरड इथं गवत खाते. आपली मुंजी शेळी हो का इथंची मुंजी शेळी तिथं वर आहे वरच्या कपारीला का या ठिकाणी मुंजी शेळी खाते. म्हणजे अशी शेरड काड्या कपाऱ्यात जाऊन तिकडं काय बकरी जात नाही, मेंढरं जात नाही, मग शेरडं असं मोठं मोठं गवत खाण्यासाठी पार काड्या कपाऱ्यात जातात. मित्रांनो, काळूराम दिवसभर घरी असतो, आता आलाय मेंढरांच्या भेटीला बघा. बेरडावनं पळत पळत मेंढरं वाड्यात आली की आलाय मेंढराला आडवा, इथं ताप देते मला. काय रे हळो बघा मेंढरं कसे थांबवते. मेंढरांच्या भेटीला आलाय गडी बेराड सोडून. ऐकास काय पाऊस मग आज?
आज इरबळ पाऊस येतोय, बदा बदा बदा.
इरबळ
इरबळ अख्ख्या.
मग आता
सुद्धा सोडून दिल्या ना हा.
पावसानी. मग आता मराडीव कधी जायचं?
आता जायचं 2 दिवसांनी.
मराडीव.
मराठी.
पावसाने भिजले का?
भिजले ना.
तो भिजली का?
मी बी भिजली होती, ती हडकली आता व्हायची.
ना ना मग कस काय आज पाऊस?
आज अखेर पाऊस आहे का, सकाळ पाऊस चालू झाला ते बंदच नाही.
सकाळ धरणं चालू झाला ती?
सकाळ धरणं चालू झाला ते अजूनपर्यंत चालूच होता.
लागणिचा पाऊस लागलाय हा?
लागणीचा लागलाय.
चांगली दैन केली.
मग काय.
तर मित्रांनो, फायनली आपली मेंढरं बघा वाड्यात पोचली. आता हे 2-3 तिळं पाडले की त्यांना घ्यायचे वाघरत, वाघरत घ्यायचे, मग मेंढरातला कामधंदा करायचा आहे. तर मित्रांनो, असेच धनगर वाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.